सन्माननीय आमदार प्रवीण पाटील साहेब.
सर्व खेळाडूंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. नमो
स्पर्धांच्या उद्घाटनाच्या वेळात त्यावेळेला म्हणजे आमचे विलासराव देशमुख आलेले आहेत, अजितदादा आलेले आहेत, सुशीलकुमार शिंदे आलेले आहेत, पृथ्वीराज चव्हाण आलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे जे जे मुख्यमंत्री झाले, जे जे कबड्डी मॅच झाले, ते सर्व आलेले आहेत. हा मोठा अनुभव आमच्या पडला आहे. खेळाची स्पर्धेत आमच्या शिंदे कॉलेज आहे, 5000, 4500, 4800 विद्यार्थी आहेत आणि त्याचबरोबर जिल्हा परिषद, युनिव्हर्सिटी सगळ्या मॅचेस बरंचसं दरवर्षी त्यांचं ते नियोजनाचं आम्हाला माहिती आहे आणि या स्पर्धा त्या लेवलला मुंबईवरनं काल परवा सुद्धा आमच्याकडे आले होते. तर त्यांनी सुद्धा आपल्याला असं केलेलं आहे की भारतातील प्रसिद्ध कबड्डीपटूंचं प्रदर्शनी खेळ म्हणतो, सामना म्हणतो ना, तोही इथं आपण आयोजित केलेला आहे. आणि या शरीर सौष्ठवामध्ये सुद्धा केलेलं आहे. तर मी जर बोलायला गेलो तर भरपूर बोलावं लागेल, पण तुमच्या याला थोडंसं लक्ष बघत असेल तुमच्या त्यांनाही मर्यादा असते. मला वाटते नावासारखे सोडून द्या, नावाप्रमाणे वगैरे आपण म्हणून द्या, पण मोदी साहेबांच्या नावानं ही स्पर्धा आहे. फडणवीस साहेबांचा याला पाठिंबा आहे, त्यांचा करतो, तर त्यांचं मान उंचावेल अशा प्रकारचं तुम्ही गालबोट त्यांच्या नावाला लागणार नाही, अशा प्रकारच्या स्पर्धा बनवण्याचं आहे. आणि मुख्य उद्देश असा आहे का या सामना एका वेळेपुरता नाही, या स्पर्धा नव्हे, वर्षातून कमीत कमी 3 ते 4 वेळेला अशा स्पर्धा आम्ही या ग्राउंडवर भरवणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं जे आपलं शिवाजी पार्क आहे, तिथं चालणाऱ्या सगळ्या ॲक्टिव्हिटी हे या ग्राउंडवर होणार आहे.
तर पाहायला गेलं तर ज्या ठिकाणी सामने ठेवलेले आहेत, लोकनेते रामशेठ ठाकूर यांचं नाव दिलं पाहिजे असं नागरिकांची मागणी काय? त्या खेळाला, ग्राउंडला लोकनेते रामशेठ ठाकूर यांचं नाव दिलं पाहिजे.
हो, या ग्राउंडला मैदान रामशेठ ठाकूर मैदान याचं नाव द्यावं, ही सूचना काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी मांडली. कारण ते पहिल्यापासून इथं जे आमच्या ग्राउंड करताना छत्रपती शिवाजी महाराज शिवसेना करतोय, तर ते करण्याकरता आम्ही एकत्र बसून सर्वपक्षीय मंडळी, म्हणजे आम्ही काँग्रेस, भाजपा, काँग्रेस, शिवसेना, शेकाप सगळे एकत्र बसून आम्ही याला आमसभा असते त्यावेळेलाही चर्चा केल्या. 2017-18पासून यांचा आम्ही याचा पाठपुरावा करतोय. 18मध्ये आणि या सर्व खेळाडूंमध्ये हे आरक्षण आम्ही प्लेग्राऊंडचं टाकून घेतलं आणि ते त्यांना दिसल्या कारणानं शेतकरी भवनाचे पंचायत समिती सदस्य रुपेश घरत, काँग्रेसचे महेंद्र घरत आणि आम्ही भाजपवाले, असे शिवसेनावाले सुद्धा त्याच्यात आहेत. या सर्वांनी मिळून अशा प्रकारे हे ग्राउंड व्हावं अशी इच्छा दाखवली. मी ज्यादा प्रयत्न केले, सर्वांना बरोबर आणलं, त्याच्यामुळे याचं नाव द्यावं रामशेठ ठाकूर मैदान द्यावं अशा प्रकारचं ठरलेलं आहे. आणि तसा ठराव ग्रामपंचायत 2020 पासून झाला आहे. त्याच्या पुढची कार्यवाही सरकारकडनं मधून करून घ्यायचं ते आम्ही काम करणार आहोत. पूर्वी गाववाल्यांची पद्धत तुला माहीत आहे की बोर्ड लावतो आणि या कोण येते बघतो आम्ही, कारण काय माहिती आहे, मुलांची सोय नव्हती आणि मुलांची सोय नसताना सोय करणं एका बाहेर त्याच्यातला भाग नाही. इथे खेळण्यासाठी ग्राउंड नव्हतं. ग्राउंड जरी प्ले ग्राउंड म्हणून टाकलं सिडकोनं आरक्षण, तरी देखील खेळायसारखं नव्हतं. ते व्यवस्थित करून घ्यायचं आम्ही काम केलं आणि आज ही इतकी मुलं, हजारो मुलं आनंदाने खेळतात हे पाहिल्यानंतर आमच्या मनाला खास आनंद होतोय, समाधान होतंय.
खेळाडूंना काय शुभेच्छा द्याल?
खेळाडूंना आम्ही सांगितलंय, मोठमोठी बक्षीस आहेत, हजारातली आहेत, लाखातली पण आहे आणि ही बक्षिसं तुम्ही मिळवा, प्रत्येकानं त्याचा प्रयत्न करा. आणि आज नाही बक्षीस मिळालं तरी पुढच्या वेळेस तुम्हाला मिळू शकेल. आम्ही वर्षातून कमीत कमी 3-4 वेळा तरी या स्पर्धा अशा प्रकारच्या आम्ही ठेवणार आहोत आणि त्या दृष्टीनं त्यांनी बक्षीस प्रत्येकाने मिळवावं अशा प्रकारे अपेक्षा की सांघिक बक्षीस आहेत, व्यक्तिगत बक्षीस आहेत, खेळाचे पण प्रकार भरपूर आहेत. तर त्या दृष्टीनं त्यांनी तंदुरुस्त राहावं, या दृष्टीने खेळ गरजेचा आहे. त्याप्रमाणे स्पर्धात्मक मानसिकता त्यांची असावी. मी जिंकलो, हारलो तरी वाईट वाटायचं कारण नाही. आणि ह्या दृष्टीने खेळाडूंनी नेहमी ताजंतवानं राहावं आणि जास्तीत जास्त खेळात भाग घ्यावा अपेक्षा करतो. शुभेच्छा देतो.